सॉल्व करा महाराज या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे भाऊ. इकडे लक्ष द्यायचं भाऊ, टेन्शन नाही घ्यायचं. एका शेतात काही गायी व काही गुराखी आहेत. गायी आणि गुराखी यांच्या संख्या यांच्या पायांची संख्या आहे भाऊ अठ्ठ्याण्णव आणि डोक्यांची संख्या आहे सव्वीस. तर आपल्याला गायी आणि गुराखी किती आहेत ते काढायचं भाऊ. तर यामध्ये बघायचं आपल्याला ऑप्शन दिलेले भाऊ, ऑप्शनमध्ये बघायचं. या ऑप्शनमध्ये अ, जे अंक दिलेले आहेत त्यांची बेरीज करायची भाऊ. त्यांची बेरीज सव्वीस यायली त्याला ठेवायचं. बघा, चोवीस दोन सव्वीस, वीस आणि सहा सव्वीस, तेवीस आणि तीन सव्वीस, सत्तावीस आणि एक अठ्ठावीस. याची अठ्ठावीस येईल भाऊ. याला आपण काढून टाकायचं. ऑप्शन मधल्या पहिल्या संख्येला भाऊ चार न गुणायचं. चोवीस गुणले चार, चार चौक सोळा, हातचाला एक, चार दोन आठ एक नऊ, शहाण्णव. आणि दुसऱ्या संख्येला भाऊ दोन न गुणायचं. दुसऱ्या संख्येला दोन न गुणल्यानं दोन गुणले दोन बरोबर चार येतात भाऊ. याची बेरीज करायची, शंभर येते भाऊ. शंभर आपले पाय आहेत का? नाही भाऊ. म्हणजे हे आपलं आन्सर नाही. वीस चौक ऐंशी अधिक साई दुने बारा, ब्याण्णव येतात भाऊ. ब्याण्णव आपले पाय आहेत का भाऊ? नाही. म्हणून हे- हे पण आपले आन्सर नाही भाऊ. तेवीस गुणिले चार, चार त्रिकोण बारा, चाल एक, चार दोन आठ एक नऊ, अधिक तीन दुने सहा, अठ्ठ्याण्णव. अठ्ठ्याण्णव आपले भाऊ म- पाय आहेत भाऊ, म्हणून हे राईट आन्सर आहे तेवीस तीन, पर्याय क्रमांक तीन. Thank you भाऊ.